Thank you. Sahita, रोशनीने sweets पाठवलेत, मोतीचूरचे लड्डू.
कायरा रोहनला रोशनीची राखी बांधतेय.
Only red. बाबा, कॅमेरा फिरवा.
व्हर्च्युअली अवेलेबल आहे रोशनी. वा. Hi guys, this Hector from Dang Delicious. Welcome to a new vlog. चला चला जाऊया. पूजा थांबली आहे खाली. सो गाईज, आज सगळे रोहनचे कझिन्स आणि मी अँड कायरा आम्ही जातो आहे रक्षाबंधनच्या लंचसाठी. सो इव्हनिंगला तर बेसिक जे नॉर्मल फंक्शन असतं ते तर असणारच आहे, but this year we decided की just the cousins, let's go out for lunch. So आता मी जातोय. सगळे एक एक करून येत आहेत. पूजा खाली उभी आहे. आज आमच्याकडे ॲक्च्युली तावडेसुद्धा आला आहे, सो आम्ही तावडेला पण घेऊन जातोय. इथून आम्ही पुढे निघतोय. तावडे आत गाडी पार्क करतोय त्याची. कायरा मस्त उभी राहिली आहे. ईशा ईशा आली आहे. बाकी सगळे पुढे गेले. त्याचे एरोबिक चालू झालेत. कोण आलाय कायरा?
सातू आली आहे.
तू विचार ना, हॅरी काका नाही आला?
अरे काका का नाही आला?
तो क्लासला गेलाय, त्याचे एक्झाम चालू आहे.
हो, तो अभ्यास करतोय. पोचलोय आम्ही. करण, श्वेता सगळे येत आहेत अजून. फायनली लोक आलेत. Now we can start ordering. खूप भूक लागली आहे.
मी तुला मी तुला हाक मारली आणि तू बघितलंच नाही.
कधी हाक मारली तू मला?
सकाळी.
कधी? सकाळी?
कायरा कट्टी आहे पूजाशी आणि कायरा तिला एक्सप्लेन करते.
सॉरी बोलली मगाशी.
Say it's okay.
बट ठीक आहे, व्हेजवाल्यांचं आलंय.
तुला काय पाहिजे?
तर व्हेजवाल्यांचं झालं ना की नॉनव्हेजवाल्यांचं येणार, म्हणजे आमची तोंड बघणार मग आम्ही. काय याला कोणत्या मुलीचे मेसेज काय माहित.
बिझी आहे, बिझी.
अरे, मॅचचा स्कोर बघतोय.
सिटिंग अरेंजमेंटच अशी आहे. हे आहेत श्रावण पाळणारी माणसं. हे आहेत
पण फ्लेक्झिबल विथ श्रावण.
<laughs> ते Kaira having the time of her life.
मला
मी काय म्हणतो,
बघून मन होतं काय
अरे हे बघ भारी आलं. आला मजा आली, मजा आली. ताऊ थांबतच नाही.
वरती पण नाही बघत.
हेमंत वर पण नाही बघत आहे. हा आता बघेल. वेळ घेऊन बनवलेला ड्रिंक आलाय. देणार श्वेता, देणार. हे थोडं मागातलं दिसतंय काहीतरी.
दे रोहन थोडा काय
काय
कधी झालं सगळ्यांचं स्टार्टर समजलं पण नाही. राईसची ऑर्डर आली आहे फायनली.
और स्पून दे देना.
ए तू टेस्ट नाही केलं मटन
नॉनव्हेज संध्याकाळी पण बिर्याणीच खाणार आहे, तरी आता बिर्याणी मागवली आहे.
भाई? ही संध्याकाळी एक प्लेट चेंज करतो. संध्याकाळी चिकन, संध्याकाळी चिकन बिर्याणी आहे.
एकदम थोडा. हा
ही काल रात्रीपासून मला फोन करत, आता मटन बिर्याणी खायची आहे, मटन बिर्याणी खायची आहे, म्हणून मटन बिर्याणी.
घेतलं व्लॉग मध्ये.
ऍक्च्युली मलाच खायची, पण माझ्यासोबत ती पण खाते ना, तिला आवडतं मटन.
हा जेवण वगैरे झालं, आता मी निघालोय. कधी एकदा लेटी घेतोय असं झालंय. हा
माझा बर्थडे आहे.
काहीतरी गिफ्ट आलाय. तुझा बर्थडे आहे. I don't know कोणी पाठवलंय. हो काय आहे का तुझ्यासाठी? कल्याण ज्वेलर्सने आपल्याला काहीतरी पाठवलंय.
यो ब्रह्मा,
हो ओ वाव, काय काय आहे कायरा?
मला माहिती आहे कोणी पाठवलं.
कोणी पाठवलं?
गेस.
हे काय केलं?
कोणत्या तरी भावानेच पाठवलं असणार आहे.
मी सांगू का कोणत्या?
हा सांग. माझा फोन पण स्विच ऑफ झालाय, मेसेज पण मी बघितला नाही. कोणाचा आहे?
विशेषनी पाठवलं.
ओ thank you Vishesh. Behind the scenes Rohan पाकिट बनवतोय. रोहन तुझ्या
लाखोची लाखोची पाकिट.
तुझ्याच हँडरायटिंगमध्ये लिहितोय.
हा काय हे हे कोण बघत नाही, हे आतलं बघतात. मी पण नाही बोलणार.
हो ना,
माझ्या पाकिटावर नाव नाही लिहिलं तरी मी घेतो
तू रोहन नसेल तरी
तरी. Not bad no. खूप वर्षांनी लिहितोय मी
पेनाने.
पेनाने. ऐक ना, मला हेल्प पाहिजे त्या याच्यासाठी, गिफ्टसाठी.
हम्म. काय काय गिफ्ट आणलेत रोहन तुझ्या बहिणींसाठी?
हा ते झालं. नाही सांगणार.
तू लक्षात आहे कोणाचं काय आहे?
नाही, तू हेल्प करशील ना?
हम्म.
शीतलमाईसाठी.
हम्म.
हे कोणासाठी?
मंजिरी.
पक्का?
हम्म.
करण पण ऑन ड्युटी इथे. पूजा आली आहे, मावशी आली आहे, अकाउंटंट डॉन.
ए, जाऊन यावं पटकन आता मग. फोन कर पूजा. हाय गाई करा.
ते बघितलं?
एक एक जणाची यायची सुरुवात झाली आहे.
अरे
काय रेडी होऊया.
हे बघितलं?
चविष्टा करण बघ.
वा, पैसा ही पैसा.
मैं नाचतो उडा ना.
निस्ता निस्ता वाटप, निस्ता वाटप.
ये.
Thank you.
ए ते गे- तो गेम आहे का? चूज वन चूज वनचा गेम खेळत आहे.
हम्म.
केलाय.
नाही केलं नाही.
कॅमेरा कुठे गेला? ते नावं लिहिली आहेत ना, आता मी नावं लिहिली घाबरून.
ए ठेव मम्मी.
ये बघ, ये बघ, ये बघ.
कोको काय
कोण आहे? ए, ब्राह्मण आले, ब्राह्मण आले.
न्यू ड्रेस घातला. Rakshabandhan आहे ना आज. कोण राखी आला तुझा भाऊ? बर्थडे पण आहे तुझ्या. अरे बाबा, चला मग पार्टी आज रोहन दादाकडून.
अय, माझ्याकडे पार्टी मागतो.
बर्थडे आहे मुलीचा. बर्थडे पार्टी देणार की नाही? बर्थडे पार्टी देतात की नाही?
नो.
हा बोलते बघ, पप्पावर नाही गेली आहे. देणार ना?
पप्पावर नाही गेले, मम्मीवर गेले, फक्त बोलते.
चलो, त्यावेळेला राखी बांधते मी.
हे तावडे निघाला
हा यार, लगेच निघाला तो.
लगेच नाही, तो आता आलाय लवकर.
ते एव्हरी इयरच आहे पण.
लवकर आलाय तो. त्याला दुसऱ्या बहिणीकडे जायचंय ना, मग तरी इकडे पहिला आलाय तो. हो चल, हा ये ये येईल येईल.
येतो तू परत.
काय रू बाय.
बाय कर मामाला.
मी पटकन जाऊन येतो, घरी जाऊन येतो, चेंज करून येतो.
चेंज करून येतो बोलला तो. लवकर ये बोला त्याला. चल.
ये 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 तुला ये सांग. ये.
अरे आत्ता आला.
तिसऱ्या नाही तुम्ही मी बाजूला तुम्ही
हा, इथे मावशीची रील चालू आहे.
कसं होणार?
पप्पांना बहीण नाही तर का संयुक्ता आहे म्हणते राखी.
हो, तू बांधलीस नाही? पृथ्वीला बांधून घे चल.
हम्म.
पक चिक पक राजा.
पृथ्वी, ये, ये, ये. थांबा, थांब, अशीच थांब. गिफ्ट मिळाल्या मिळाल्या ओपन करून पण झालंय कायराचं. मोठ्यांची रक्षाबंधन सुरू झालेली आहे थोरल्या बहिणी सो थोरलीच बहीण ना?
You are right.
थोरल्या बहिणी पासून.
मोठी आका.
ए, ह्याला कुठे बसवलंय?
तू तिकडे जाऊन बसली असेल बघ.
अ,
असिस्टंट लागतो आहे.
एक ए रमेश मामू.
ओ प्रॉक्सी.
प्रॉक्सी मारली.
प्रॉक्सी बसवलाय.
नो प्रॉक्सी.
जुनी गाणी म्हटली पाहिजे.
म्हणतायत.
बोल ना ताई.
ते ह्याचं गाणं बोला ना, ते दयाचं गाणं ना, दया.
आइए पधारिये.
ही बघ, हिला माहिती होतं.
ओ हा, तारक मेहता.
हे तुझ्या वेळी बोलणार ते गाणं.
माझ्या वेळी.
ही कन्फर्म तिकीट मध्ये ही कशी मध्ये घुसली आहे?
मोतीचूरचा लाडू.
हा, ते मध्येच बसली.
चॉकअप झालाय त्याचा.
तो प्यार का बंधन है जन्मों का
संगम है.
संगम है. हे घे.
ए, ए, याच्यात एक- एकावर पण याचं नाव नाही, सगळे ए, पोरांची नाव आहेत.
चुकलं चुकलं.
वा.
हे सामंती.
फ्युजन आहे आज, आगरी आणि हा.
फुलदाणी बनवली, फुलदाणी.
आळूवंडे, आळूवंडे.
ते पण आहेत आपले.
मावशी, तुमचं दाखवा.
व्हरायटी आहे.
वा. रोहन सगळ्यांसाठी हेल्पर आहे.
ए बाई, हेल्पर नको बोलू, assistant, assistant.
बरं, assistant.
मी बोलू?
काय ना?
हा, आपकी आपकी एक मुली आहे.
एहसास दिल.
अरे, पैसे लागले. एहसास दिल के रिश्तों का. पुढे काय?
कट कट कट.
नाही नाही यार, राहू.
जेवढं बोलतील तितके पैसे तुला भेटणार.
एक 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 वाढ और का
हो,
तुझे.
एहसास दिल रिश्तों का रिश्ता वही. सोच नहीं. मैं रहूं ना रहूं तेरे बिना, तू रहे ना रहे मेरे बिना. खास मेरे भाइयों के लिए गाना मैंने.
तर आता लग्न.
वा.
एवढं सगळे पकेट माझी आहे.
येस.
का रे बाबा?
कट.
तिकडे बघ.
ये एडिट नहीं होना चाहिए.
ठीक आहे, धन्यवाद.
आज सगळ्या बहिणींना गाणी म्हणायला सांगतायत राखी बांधताना. प्रत्येक बहीण रेडी करते एक एक सॉन्ग. सगळं पब्लिक आता आलेत. आता छोट्यांची रक्षाबंधन सुरू होईल.
एवढ्या बहिणी आहेत मला, हात भरलाय आणि हात भरलाय, खिसे मोकळे. मस्त चिकन बिर्याणी मागवली आहे. झालं तो जेवण? व्हेज.
कुठे होती?
इथे चिकन बिर्याणी आहे आणि इथे सविताला व्हेज बिर्याणी. हे व्हेज पनीर टिक्का बिर्याणी आहे ना? तुला आवडते हे? तुला आवडते पनीर? नाही आवडत? चिकन टिक्का आवडते. मग तुला काय पाहिजे?
व्हेजिटेबल्स पाहिजे.
ओ नो, ही महाग आहे का जरा?
पण यामध्ये व्हेजिटेबल्सच नाही, पनीरच पनीर आहे.
हा, बरोबर. चल जेवूया.
पब्लिकला काय घरी जायचं नाहीये, आज इथेच नाईट आउट आहे. सगळे थांबले. हा, कपडे पण घेऊन आलाय हे.
<laughs> कपडे आले.
अचानकपणे ठरलेलं आहे. आज आम्ही
कपडे वाटप चालू आहे.
खूप छान प्रोग्राम झालेला आपला.
कट हे पण. बाय. सबस्क्राईब.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा डँग डिलेशनला. आणि मानसी गवंडे पण मला तुम्ही केलात, धन्यवाद.
मानसी गवंडेला पण कर.
सो गाईज, आजचा व्लॉग मी हा इथेच एंड करते. तुम्हाला आमचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट टाईम. बाय.